श्री वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभा निर्विघ्न कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. श्री गणेश जयंती व्रत कथा. श्री गणेश लहरी ज्या दिवशी प्रथम पृथ्वीवर आल्या, म्हणजे ज्या दिवशी श्री गणेशांचा जन्म झाला तो दिवस होता माघ शुद्ध चतुर्थी. तेव्हापासून गणपतीचा आणि चतुर्थीचा संबंध जोडला गेला. माघ शुद्ध चतुर्थी ही श्री गणेश जयंती म्हणून साजरी केली जाते. या तिथीचे वैशिष्ट्य म्हणजे या तिथीला श्री गणेशांचे तत्व हे नेहमीच्या तुलनेत एक सहस्र पटीने कार्यरत असते. धर्मशास्त्रानुसार गणेश जयंतीची व्रतकथा श्रवण केल्याने भक्ताला पूजेचे पूर्ण फळ मिळते, त्याच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात. चला तर मग जाणून घेऊया गणेश जयंतीची व्रतकथा. एके दिवशी माता पार्वती स्नानासाठी जात होती, तेव्हा तिने महादेवाचा सेवक नंदीला असे सांगितले की माझ्या परवानगीशिवाय कोणालाही आत सोडू नको. माता पार्वतीने आदेश दिल्याप्रमाणे नंदी बाहेर राखण करत बसला. थोड्या वेळाने महादेव तेथे प्रकट झाले. ते आत जाऊ लागले. नंदीने त्यांना पार्वती मातेने सांगितलेला आदेश सांगितला. महादेव म्हणाले की नंदी, तो आदेश इतरांसाठी आहे, माझ्यासाठी नाही. यावर स्वामी भक्त नंदीने केवळ मान हलवली. त्याने नमस्कार करून तो तेथून निघून गेला. देवी पार्वतीने मळापासून केला गणपती दिव्य मंत्राने प्राण फुंकले. देवी पार्वतीला महादेव आल्याची चाहूल लागली. तिने महादेवांना विचारले की तुम्ही आत येताना नंदीने तुम्हाला अडविले नाही का? यावर महादेव म्हणाले, तो माझा एकनिष्ठ आहे, तो केवळ माझ्या आज्ञेचे पालन करतो. महादेवाचे उत्तर ऐकून पार्वती विचारात पडली. पार्वतीने असा विचार केला की आपण एखादा असा गण तयार करावा की तो स्वतःच्या बुद्धीने विचार करून निर्णय घेईल, तसेच तो धाडसी आणि पराक्रमीही असेल. हा विचार अंमलात आणण्यासाठी तिने एक कृती केली. पार्वतीने अंगाला जे हळद आणि उटणे लावलेले होते त्याच्या मळापासून तिने एक मूर्ती तयार केली. सुबक मूर्तीत पार्वतीने आपल्या दिव्य मंत्राने प्राण फुंकले. ती सुंदर मूर्ती आता एका रूपवान बालकात रूपांतरित झाली. पार्वती त्या बालकाला निहाळतच राहिली. तिने त्यास बाल गणेश अशी हाक मारली. तो बाल गणेश तिला माता म्हणून बिलगला. माता पार्वतीच्या डोळ्यात आनंद अश्रू दाटून आले. आईच्या मनाप्रमाणेच बाल गणेश तेजस्वी आणि बुद्धिमान होता. बाल गणेशाने आपल्या मातेस तसेच वचन दिले. एके दिवशी स्नानास जाताना पार्वतीने त्यास असे स्नान करण्यासाठी आत जात आहे, तू दारावर उभा राहा, कोणासही आत येऊ देऊ नकोस. बाल गणेशाने तसे वचन आपल्या मातेस दिले. माता पार्वती निघून गेल्यावर बाल गणेश दारावर द्वारपाल म्हणून पहारा देऊ लागला. काही वेळानंतर देवाधिदेव महादेव तेथे आले. दाराबाहेर एक लहान बालक त्यांना दिसले, परंतु त्या बालकाकडे पाहिले आणि सांगितले की आजपासून तू माझा पुत्र आहेस. गौरीपुत्र बाल गणेश. बाल गणेश आईचे हे बोलणे मनापासून ऐकत होता. आता पार्वती बाल गणेशास प्रेमाने कुरवाळून सांगते की तू माझा लाडका पुत्र आहेस, त्यामुळे मी जे सांगेल त्याचे पालन कर. बाल गणेशही आपल्या आईचे प्रत्येक शब्द ऐकत होता. पुढे ते असं म्हणाले की बाळा, स्नानासाठी मी आत जात आहे, तू दरवाजावर उभा राहा, कोणालाही आत येऊ देऊ नकोस. बाल गणेशाने वचन दिले आणि दरवाजावर पहारा देऊ लागला. काही वेळात महादेव आले. त्यांनी एक लहान बालक दरवाजावर उभे दिसले. महादेव आत जाण्याचा प्रयत्न करत होते, पण बाल बाल गणेशाने त्यांना थांबवले आणि म्हणाला, थांबा, तुम्ही कोण आहात? तुम्ही आत जाऊ शकत नाही. बाल गणेश मागे हटण्यास तयार नव्हता. त्या लहान बालकाच्या या बोलण्यावर महादेवाने आश्चर्याने पाहिले. ते म्हणाले, अरे बालका, मी येथील सर्व गणांचा स्वामी आहे. मी शिवशंकर आहे. तुझी पार्वती माता माझी पत्नी आहे. त्यामुळे कुणीही मला आत जाण्यापासून रोखू शकत नाही. तू तर मुळीच नाही. महादेवाच्या या बोलण्यावर बालकाने असे सांगितले की मला माझ्या मातेने जो आदेश दिलेला आहे त्याचे मी पालन करत आहे. तुम्ही तिन्ही जगाचे स्वामी जरी असाल तरी मला माझ्या मातेने आदेश दिलेला आहे, त्याचे मी पालन करत आहे. तुम्ही तिन्ही जगाचे स्वामी जरी असाल तरी मला माझ्या मातेचे बोल महत्त्वाचे आहेत. लहान बालकाच्या आतापर्यंतच्या सर्व बोलण्याकडे महादेव कौतुकाने उत्तर देत होते, परंतु त्यांच्या या हेकेखोर वक्तव्यामुळे ते चिडले. त्यांनी पुन्हा सांगून पाहिले की मला गृहात जाऊ दे. मात्र काही केल्या बाल गणेश मागे हटण्यास तयार नव्हता. महादेवाचा राग अनावर झाला. आता मात्र महादेवाचा राग अनावर झाला. महादेव जेवढे भोले तेवढेच रागीट होते. त्यांनी तिसरा डोळा उघडला म्हणजे त्यांना खूप राग आला. एक लहान चिमुरडा आपल्याशी वाद घालतो, आपल्या पत्नीस भेटण्यास मज्जाव करतो या विचाराने शंकर भगवान संतप्त झाले. या क्रो क्रोधातूनच त्यांनी स्वतःचे त्रिशूल बाल गणेशावर उगारले. क्षणार्धात बाल गणेशाचे डोके देहापासून अलग झाले. ते मस्तक लांबवर फेकले गेले. माता पार्वती रागाने आणि दुःखाने आक्रोश करू लागली. माता पार्वतीस बाहेर चाललेल्या या घनघोर युद्धाचे काहीच कल्पना नव्हती, परंतु मनातील शंका कुशंकांनी ती बेचैन होती. ती बाहेर आली तेव्हा बाल गणेशाचा निर्जीव देह त्याच्या डोक्याशिवाय खाली पडलेलं दिसलं. शिवशंकर तर रागाने प्रकार पाहून माता पार्वती रागाने आणि दुःखाने उद्विग्न झाली. ती आक्रोश करू लागली. महादेवास म्हणाले, तुम्ही हे काय केलेत स्वामी? बाल गणेशावर तुम्ही त्रिशूल का उगारले? तो आपलाच पुत्र होता. मी त्यास एका मूर्तीतून निर्माण केले होते. मला माझ्या बाल गणेश जिवंत हवा आहे. तुम्ही त्यास काहीही करून पुनर्जीवित करा, नाहीतर ही सृष्टी मी भस्म करून टाकेन. पार्वती माता अगदी उद्विग्न झाली होती. माता पार्वतीचे हे निर्वाणीचे बोल ऐकून प्रत्यक्ष शिवशंकरही आतून हादरले. बाल गणेशाचे नवीन रूप महादेव आता काय करावे या विचाराने छळून गेले. सर्व देवी देवता पण हे देखील भयभीत झाले. माता पार्वतीच्या कोपाला शांत करण्यासाठी बाल गणेशास पुन्हा जिवंत करण्यावाचून कोणालाही दुसरा तरुणोपाय दिसत नव्हता. तेव्हा असा आदेश दिला की पृथ्वी लोकांवर सर्वात प्रथम तुम्हाला जो प्राणी दिसेल त्याचे मस्तक घेऊन या. सर्व गण आपल्या स्वामींच्या आज्ञेचे पालन करण्यासाठी गेले. त्यांना सर्वप्रथम गज अर्थात हत्ती दिसला. गणांनी ताबडतोब त्या गजाचे मस्तक महादेवाच्या स्वाधीन केले. महादेवा ते शिर बाल गणेशाच्या देहावर लावले आणि आपला मंत्र उच्चारून त्यास सजीव केले. आणि काय आश्चर्य, बाल गणेश उठून आपल्या मातेस जाऊन बिलगले. बाल गणेशाचे हे नवीन रूप पाहून माता पार्वती बरोबरच सर्वजण आनंदित झाले. शुभ कार्यात प्रथम पूजेचा मान महादेवाने बाल गणेशास जवळ घेतले आणि त्याला असा आशीर्वाद दिला की तू सदैव सर्व शुभ कार्यात प्रथम पूजिला जाशील. तुझ्यापासूनच प्रत्येक शुभ कार्याचा आरंभ होईल. अशा प्रकारे बाल गणेश आता गजानन म्हणून ओळखला जाऊ लागला. अशा प्रकारे ही कथा जो कोणी मनोभावे श्रद्धेने ऐकेल त्याच्या सर्व मनोकामना इच्छा पूर्ण होतील, त्याच्यावर कोणत्याही प्रकारचे संकट येणार नाहीत. अशा प्रकारे कथा सुफल संपूर्ण.